नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्नॅक्सची एक साधी सोपी चटपटीत अशी रेसिपी बघणार आहोत, जी करायला एकदम सोपी आहे. याच्यासाठी आपण इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी बारीक रवा घेतला आहे. ह्याच्यात ओवा आणि मीठ घालून घेतलेला आहे आणि मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे याच्यामध्ये, कारण की याने समोसे क्रिस्पी होतात, खास्ता होतात. याच्याऐवजी तुम्ही डालडा किंवा तेलही वापरू शकता, पण ते शक्यतो थंडच वापरायचं. जर तुम्हाला कुडकुटीत हवे असतील तर तुम्ही गरम तेलाचं मोहन घालायचं आहे ह्याच्यामध्ये. तर हे छान असं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि हे घट्टसरच मळायचं. पाणी वापरताना जपून जपून वापरायचं, कारण की जास्त जर पाणी झालं आणि हे जर मिश्रण सैल झालं तर ह्याच्या ज्या पाऱ्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित लाटता येत नाहीत. हे मिश्रण मळून एक 15 ते 20 मिनटं आपण बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे ह्यातला रवा छान उमलतो. आपण भाजीला काय काय लागणार आहे बघूयात. इथे आपण घेतलेली आहे मिरचीची अशी जाडसर भरड, त्याचबरोबर आलं लसूण कुटून घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर आपण वाटाणे घेतलेले आहेत, बटाटा उकडून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे काय केलं, तेल तापून दिलं, त्याच्यामध्ये मोहरी छान तडतडल्यानंतर थोडा हिंग घातला आणि आपले वाटाणे मी इथे हलकेसे परतून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर तेलामध्ये कांदा घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि ते छान परतून घेतलेलं आहे. मधला व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा स्किप झालेला आहे, त्याच्याबद्दल क्षमस्व. कांदा छान परतल्यानंतर आपण इथे थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. जर तुमच्याकडे धने असतील तर तुम्ही धनेसुद्धा ह्याच्यामध्ये कुटून घालू शकता किंवा आता ह्या सीझनमध्ये हिरवे धने आलेली कोथिंबीरसुद्धा मिळते, तीही घालू शकता. आपण नंतर ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, त्याचबरोबर हळद घातलेली आहे आणि जी मिरची आपण कुटून घेतलेली होती ती आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि ओला खोबऱ्याचा चव घातलेला आहे. ओला खोबरं जे खोवलेलं असतं त्याच्यामुळे ह्या समोसांना एक वेगळा स्वाद येतो. अगदी समोसे छान लागतात. असे समोसे आपल्याला बाहेरसुद्धा मिळत नाहीत. नंतर आपण जे वाटाणे परतून घेतलेले ते आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि ते एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपण इथे मीठ घालत आहोत. पुन्हा हे मिश्रण सगळं आपण एकसारखं करून घेणार आहे, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. बघा मटार किती छान आपले परतून घेतलेले आहेत. हे असे मटार आधी परतून घ्यायचे, म्हणजे ते कुठे कच्चे राहत नाहीत. आता आपण ह्याच्यामध्ये जो आपण बटाटा उकडून घेतला होता तो हाताने स्मॅश करूयात. तुम्ही ते स्मॅशरही वापरू शकता, पण बटाटा छान उकडला गेला असेल तर आपल्या हाताने सुद्धा अगदी व्यवस्थित तो कुस्करला जातो. आता इथे मी एक चिमूटभर साखर घेतलेली आहे. साखरेने एक वेगळी छान अशी चव येते. काही काही जणांना जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ते वेगळे आपण परतून ह्याच्यामध्ये घालू शकतो. भाजी मस्तपैकी तयार आहे. आता आपण इथे समोशासाठी पारी लाटून घेऊयात. पारी अगदी पातळही लाटायची नाही आणि अगदी जाडही ठेवायची नाही. आता मी इथं जसं दाखवत आहे तशा प्रकारे ही बंद करून घ्यायची. असा त्रिकोण करून घ्यायचा आणि याच्यामध्ये भाजी भरायची.
जर तुम्हाला अशी पद्धत अवघड वाटत असेल तर मी तुम्हाला दुसरीही पद्धत दाखवते. जर पारी जास्त पातळ झाली तर समोसा आपला तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. छान असं सगळ्या बाजूनी त्याला बंद करून घ्यायचं. जर समजा तुम्ही जास्त पीठ लावून लाटली असेल आणि बंद होत नसेल तर जिथे जिथे आपण बंद करणार आहोत त्या त्या जागेला थोडंसं पाणी लावून घ्यायचं किंवा मैदा आणि पाण्याची किंवा कॉर्नफ्लॉवर आणि पाण्याची पेस्ट करून सुद्धा तुम्ही त्याला लावू शकता. पण ही आता इझिली बंद होते, त्यामुळं मी काही इथे पाण्याचा वापर केलेला नाही किंवा कोणत्याही पेस्टचा वापर केलेला नाही. आता ही दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. ह्याला काय करायचं, अशी गोल पारी लाटून घ्यायची, ती अर्धी कट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मध्ये आपण भाजी भरून घ्यायची आणि दोन्ही साईडून अशी जशी मिटवून घेते आहे तशी मिटवून घ्यायची. आणि ह्या कडा व्यवस्थित बंद झाल्या पाहिजेत, नाहीतर तिथून फुटून समोशातलं सगळं सारण तेलामध्ये पसरू शकतं. छान दाबून बंद करून घ्यायची आहे. मस्त असा तुमचा समोसा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सगळे समोसे आपण बनवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत इकडे तेल तापत ठेवूयात. ही जी दुसरी पद्धत दाखवली त्याचं पुन्हा एकदा तुम्हाला मी कसा समोसा भरायचा ते करून दाखवते. आणि एक 20 मिनटं तरी आपण जे पीठ केलेलं मळून ठेवलेलं असतं ते मुरत ठेवायचं आहे आपल्याला. मस्त असे छान समोसे झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊयात. तळताना काळजी अशी घ्यायची की तेल जे आहे ते पहिल्यांदा अगदी कडकडीत गरम नाही पाहिजे, असं कोमट पाहिजे. जास्त गरम पण नको आणि जास्त थंड पण नको. नंतर जसं ते समोसे आपल्याला लक्षात येतं, ते बुडबुडे येतात तेलाचे आणि ते थोडेसे थांबायला लागतात, मग लक्षात येतं की समोसा थोडासा तळत आलेला आहे. मग आपण तो दुसऱ्या साईडनी पण परतून घ्यायचा आणि तोपर्यंत आपण इथे आणखीन समोसे भरून घेऊयात. तळताना काळजी एक घ्या की हाय फ्लेमवरती समोसा तळायचा नाही, नाहीतर तो पटकन वरून तळला जातो, आतपर्यंत तो कुरकुरीत होत नाही. अशा पद्धतीने सगळे समोसे छान तयार करून घ्यायचे. आणि प्रत्येक आपली जी प्रत्येक घाणा आहे किंवा आपली बॅच आहे ती तळायला कमीत कमी 15 मिनटं तरी लागतात. मीडियम आणि हाय असं फ्लेमचा बॅलन्स करत तुम्हाला हे समोसे तळून घ्यायचे आहेत. आता आपण दुसरं घाणा तळून घेऊयात. मस्त खुसखुशीत असे समोसे तयार होतात. बघा इथे आपण एक समोसा बघूयात. बघा मस्त खुसखुशीत समोसे तयार आहेत. नक्की अशा पद्धतीने समोसे करून पहा. अशा पद्धतीने समोसे अजिबात तेलकट होत नाहीत, चवीला एकदम मस्त होतात. चटणी किंवा सॉस बरोबर तुम्ही ह्याचा आनंद घेऊ शकता. रेसिपी कशी वाटली अभिप्राय कळवा. चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.